नमस्कार, मी श्वेता पाटील, श्वेताज किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी पालक पनीरची रेसिपी घेऊन आलेली आहे आणि आजच्या पालक पनीरला आपण स्मोक देणार आहोत. घरच्या घरी अगदी रेस्टॉरंटसारखं पालक पनीर कसं बनवायचं हे आज तुम्हाला दाखवणार आहे आणि ते सुद्धा घरातल्याच सामानापासून बनतं, त्याच्यासाठी आपल्याला बाहेरून काहीच आणायचं नाहीये. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आज कशी करायची ते बघणार आहोत. चला मग वेळ न घालवता पाहूया साहित्य आणि कृती. इथे आपण एक गड्डी पालक घेतलेला आहे, एक कांदा, एक टोमॅटो, लसूणच्या पाकळ्या आहेत 10 ते 15, 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच होईल एवढं आलं, पनीर आहे 50 ग्रॅम, दालचिनीचे तुकडे 10 ते 15 काजू, इथे 1 चमचा तूप वापरलेला आहे, तसेच दुधाची साय, तुम्ही इथे फ्रेश क्रीमही वापरू शकता, मोहरी, जिरं, मीठ, लाल तिखट, हळद आणि धणा पावडर. अजूनही श्वेताज किचनला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान चमचमीत रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. सर्वात आधी आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळ आली की त्यामध्ये आपण साफ केलेला पालक घालून घेणार आहोत. यामध्ये मी फक्त पालकची पानं वापरलेली आहेत, देठांचा वापर केलेला नाहीये. जर देठं कवळी असतील तर तुम्ही पालक पनीरमध्ये वापरू शकता. पालकची गड्डी आणून पालक निवडून घेतला होता, त्यातली पानं पानं काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ती आपण उकळत्या पाण्यात घालून घेणार आहोत. सर्व पालक उकळत्या पाण्यात घालून 2 ते 3 मिनिटांसाठी आपण त्याला शिजवून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता पालक अतिशय सॉफ्ट झालेला आहे आणि थोडासा असा शिजलाही आहे. पाण्याला अशी छान उकळी आली की आपण हा पालक एका पॉटमध्ये काढून घेणार आहोत. पालक आपण जास्तही शिजवणार नाही आहोत, हलकासा 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा हिरवा रंग तसाच राहील. अशा पद्धतीने सर्व पालक आपण बाजूला करून घेणार आहोत. आता हा पालक आपल्याला 5 ते 10 मिनिटांसाठी थंड करून घ्यायचा आहे. थंड करून झाला की आपण त्याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहोत. पालक थंड होईपर्यंत आपण बाकीचा मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 2 चमचे तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये आपण अर्धा चमचा होईल एवढं जिरं घालून घ्यायचं आहे. त्यावरती एक कांदा, इथे मी कांदा मोठाच कापून घेतलेला आहे कारण की आपण याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करणार आहोत. कांदा थोडा मऊ झाला की त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घालणार आहोत. हिरव्या मिरच्या टोटली ऑप्शनल आहेत. त्यानंतर 1 इंच होईल एवढं आलं, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या. इथे तुम्ही लसूण स्किप केलं तरीही चालेल, पण आलं स्किप करू नका, कारण की आल्याचा वापर केल्याने पालक पनीरची टेस्ट अतिशय छान अशी होते. हिरव्या मिरच्याही स्किप केलात तरी चालेल. जर तुम्हाला लाल तिखट आवडत असेल तर तुम्ही लाल तिखटवरही भाजी करू शकता. त्याच्यानंतर आपण इथे एक टोमॅटो घालून घेणार आहोत.
हिरव्या मिरच्या वापरल्यामुळे तुमच्या पालक पनीरचा हिरवा रंग तसाच राहायला मदत होते. इथे 5 ते 6 काजू वापरणार आहोत. जर तुम्हाला काजू वापरायचे नसतील तर तुम्ही इथे शेंगदाण्याचाही वापर करू शकता. शेंगदाणे चांगले पाण्यात भिजवून घ्या. 10 ते 12 शेंगदाणे पुरेसे होतील एवढ्या भाजीला. पाण्यात भिजल्यानंतर त्याची सालं काढा आणि तुम्ही ह्या मसाल्यामध्ये ते शेंगदाणे ॲड करू शकता. कांदा टोमॅटो पटकन नरम व्हावा म्हणून यासाठी मी इथे अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहे. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो पटकन नरम होतो. कांदा टोमॅटो नरम झालेला आहे. छान परतून घेतल्यानंतर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. इथे आपण सर्व मसाला प्लेटमध्ये काढून छानपैकी 5 ते 10 मिनिटांसाठी थंड करून घेणार आहोत. इथे आपलं पालक आणि पालकसाठी जो मसाला बनवला ह्या दोन्ही गोष्टी छान थंड झालेल्या आहेत. आता आपण या मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. सर्वात आधी मी पालक मिक्सरमध्ये बारीक करून घेते आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी पालकची पेस्ट झालेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आणि बाकीचा मसालाही अशाच पद्धतीने वाटून घेणार आहोत. आपण मगाशी पालक ज्या पाण्यात उकडलं होतं तेच पाणी मी आता भाजीसाठी वापरते आहे. तेच पाणी घालून मी थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घेणार आहे. तसेच तुम्ही ते पाणी तुमच्या भाजीतही ॲड करू शकता. आता आपण बाकीचा मसालाही इथे वाटून घेणार आहोत. सर्व मसाला मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. आता याची सुद्धा आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट अशी पेस्ट झालेली आहे. आता आपल्या दोन्ही पेस्ट इथे तयार झालेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करणार आहोत. मी त्याच कढईमध्ये थोडंसं तेल ॲड करून घेतलं आहे. आता इथे मी 1 चमचा तूप घालते आहे. तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही बटरही वापरू शकता. जर तूप आणि बटर दोन्हीचाही वापर करायचा नसेल तर तुम्ही ही भाजी तेलावरही करू शकता. तूप छान मेल्ट झालं की आता आपण त्यामध्ये बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालून घेणार आहोत. सर्वात आधी जिरं घालते आहे अर्धा चमचा. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत. तसेच 2 दालचिनीचे तुकडे. आता आपण जो मसाला बनवला होता तो मसालाही आपण यामध्ये घालून घेणार आहोत. कांदा टोमॅटोचा मसाला आपण ऑलरेडी तेलामध्ये परतून घेतलेला होता, त्यामुळे मी इथे अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी हलकासा परतून घेते आहे. इथे आपला मसाला छान परतून झालेला आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घेऊन बाकीचा मसालाही त्यामध्ये काढून घेते आहे. पाणी घातल्यावरही छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण यामध्ये सर्व मसाले घालून घेणार आहोत. इथे कांदा टोमॅटोच्या पेस्टला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा होईल इतकी हळद, अर्धा चमचा धणा पावडर आणि लाल तिखट घालून घेणार आहोत. इथे मी 2 चमचे मिक्स मसाल्याचा वापर करते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता.
2 ते 3 चमचे मसाला ॲड केल्यावर छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही प्युरी करताना हिरव्या मिरचीचा वापर जास्त केला तर इथे तुम्ही मसाल्याचा वापर कमी करा, नाहीतर तुमची भाजी अतिशय तिखट होईल. जर तुम्हाला भाजीचा हिरवा रंग जास्त हवा असेल तर तुम्ही हिरव्याच मिरचीचा वापर करा, मसाल्याचा वापर करू नका, जेणेकरून तुमचं पालक पनीर अतिशय हिरवं असं होईल. मसाला छान परतून झाला की यामध्ये आपण पालकची प्युरी ॲड करून घेणार आहोत. पालकची प्युरी ॲड केल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पालक प्युरी ॲड केल्यावरती व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीपुरता थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. पालक मुळात थोडंसं खारट असतं, त्यामुळे मीठ घालताना थोडं कमीच घाला, जेणेकरून तुमची भाजी जास्त खारट होऊ नये. आता यावरती आपण झाकण देऊन 2 ते 3 मिनिटांसाठी एक उकळी काढून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि भाजीलाही थोडी थोडी अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण पनीर ॲड करून घेणार आहोत. इथे मी कच्चंच पनीर ॲड करते आहे. जर तुम्हाला तळलेलं पनीर आवडत असेल तर तुम्ही पनीर फ्राय करूनही ॲड करू शकता. पनीर तेलामध्ये तळायचं आहे आणि त्यानंतर तळलेलं पनीर तुम्ही या भाजीत ॲड करू शकता. पनीर ॲड करून झालेलं आहे. आता आपण भाजीमध्ये फ्रेश क्रीम ॲड करणार आहोत. इथे मी फ्रेश क्रीमच्या ऐवजी दुधाची साय ॲड करते आहे. 2 ते 3 चमचे होईल एवढी दुधाची साय व्यवस्थित वाटीत घेऊन तिला फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ती भाजीत घालणार आहोत. जर तुम्हाला फ्रेश क्रीम घालायची असेल तर तुम्ही कुठल्याही शॉपमधून फ्रेश क्रीमचं छोटंसं टीन अवेलेबल होतं, तुम्ही तेही घालू शकता. दुधाची साय घरात सहज अवेलेबल असते म्हणून मी इथे दुधाची साय घातलेली आहे. आता यावरती आपण 2 ते 3 मिनिटांसाठी पुन्हा एकदा झाकण देऊन वाफ काढून घेणार आहोत. आणि आता तुम्ही पाहू शकता आपली भाजी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. जर तुम्हाला स्मोक द्यायचा नसेल तर इथे तुमचं पालक पनीर खाण्यासाठी तयार होतं. पण आता आपण या भाजीला स्मोक देणार आहोत. त्यासाठी मी या भाजीच्या मध्यभागी एक वाटी ठेवून घेते आहे. अशा पद्धतीने स्टीलची वाटी मध्यभागी ठेवून घेतलेली आहे. आता यावरती आपण गरम गरम कोळसा ठेवणार आहोत. या वाटीमध्ये कोळसा छान गॅसवर तापवून घेतला होता, तो कोळसा आता मी या वाटीत ठेवलेला आहे आणि यावरती मी 1 चमचा होईल एवढं तेल घालते आहे आणि त्यावरती लगेच झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचा स्मोक ह्या भाजीला छान असा लागेल. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट असा स्मोक येतो.
आणि इथे आपला परफेक्ट असा स्मोक देऊन झालेला आहे. पाहू शकता अतिशय भन्नाट अशी भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. स्मोक दिल्यामुळे ढाबा स्टाईल पालक पनीरला जी टेस्ट आहे ते अगदी तीच टेस्ट घरच्या घरी आलेली आहे. आणि इथे आपलं क्रीमी ढाबा स्टाईल पालक पनीर खाण्यासाठी रेडी झालेलं आहे. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन श्वेताज किचनच्या लोगोवरती क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या छान छान नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील.